सर्वांचे Shreyash Math's Classes मध्ये आपलं खूप खूप अभिनंदन. बेरजेच्या प्रकारामधला आपण साधे बेरीज, हातची बेरीज, समान छेद अपूर्णांक बेरीज, भिन्न छेद अपूर्णांक बेरीज, पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची बेरीज असे बरेचसे काही आपण त्याचे प्रकार पाहिलेले आहेत. तर आता त्याच्यातला खूप अत्यंत महत्वाचा की सर्वच मुलांना कन्फ्यूज करणारा बेरजेमधला प्रकार म्हणजेच दशांश स्थळ. अंकामध्ये तुम्हाला पॉइंट दिलेले असतात, दशांश स्थळ दिलेले असतात. अशा अंकांची बेरीज करण्यासाठी आपल्याला प्रत्येक वेळेस कन्फ्यूज होत असतं. दशांश स्थळांची बेरीज पाहतोय आपण. तर बघा, कधीही आता दशांश स्थळाच्या बेरजेमध्ये आपल्याला एकूण तीन प्रकार पडतात: असमान दशांश स्थळ, समान दशांश स्थळ आणि एका संख्येमध्ये दशांश स्थळ नसतात आणि एका संख्येमध्ये दशांश स्थळ असतात. अशा पद्धतीचे आपल्याला दशांश स्थळांच्या वजाबाकी असो किंवा बेरीज असो, दशांश स्थळाचा महासंग्राम आपल्याला बघायचा आहे. तर आपल्या टॉपिकचं नाव आहे दशांश स्थळांची बेरीज. तर चला बघूया, मी काही सर्व प्रकारचे एक एक एक्झाम्पल मी बोर्डवरती घेतलंय, तर आपण ते सोडवण्याचा प्रयत्न करा तशा पद्धतीनं. आणि जर काय तुम्हाला अडचण येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याचा आपण सोल्युशन देण्याचा 100% प्रयत्न करूया. आता बघा, पहिली संख्या आहे, काय आहे पहिली संख्या? आता बघा, पहिल्या संख्येमध्ये बघा, पहिल्या संख्येमध्ये दशांश स्थळानंतर 2 अंक आहेत आणि दुसऱ्या संख्येमध्ये दशांश स्थळानंतर 1 अंक आहे. मग काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस असमान दशांश स्थळ असतो त्यावेळेस दशांश स्थळ समान करून घेणे ही सर्वात महत्वाची बाब आहे. तर चला दशांश स्थळ आपण काय करूया, समान करून घेऊया. चला, म्हणजेच 243.24 अधिक 46.5. आता बघा, पहिल्या संख्येमध्ये किती पॉइंट नंतर 2 अंक आहेत, मग इकडं सुद्धा आपण काय करायचे, 2 अंक करायचे, म्हणजे पॉइंटच्या पुढे 2 अंक झाले. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या संख्येमध्ये 2 दशांश स्थळानंतर अंक होते, मग आपण दुसऱ्या संख्येमध्ये सुद्धा दशांश स्थळानंतर 2 अंक तयार केले. एकदा पॉइंट समान झाले की झालं मग उत्तर तुमचं लगेच उत्तर येतंय. मग आता पहिली संख्या जशाच तशी मांडा, 243.
24 अधिक, आता पॉइंट खाली पॉइंट घ्या, पॉइंटच्या उजव्या बाजूला कोणते अंक आहेत ते मांडा. हा, पॉइंटच्या डाव्या बाजूला कोणते अंक आहेत एकक स्थानी? 6 4. चला ह्यांची बेरीज करा, तुमचं 100% उत्तर बरोबर येणार विद्यार्थी मित्रांनो. चला 84 4 5 2 7, पॉइंट खाली पॉइंट. विद्यार्थी मित्रांनो, दशांश स्थळांच्या बेरजेमध्ये पॉइंट हा अत्यंत महत्वाचा आहे. हा जर तुमचा पॉइंट नजर चुकीनं जरी चुकला तर तुमचा आन्सर चुकू शकतंय. मग फक्त लक्षात ठेवायचं की दशांश स्थळाखाली दशांश स्थळ म्हणजेच पॉइंट खाली पॉइंट देणे. हा, 4 4, 5 2 7, हातचा आला नाही, 3 आणि 6 9, हातचा आला नाही, 4 आणि 4 8, 2 2. बघा किती सोप्या पद्धतीने आपल्याला समान दशांश स्थळ करून पहिल्याच आन्सर निघलं. आता तोच रूल काय करायचा आपल्याला बघा, पहिल्या संख्येमध्ये दशांश स्थळानंतर 2 अंक आहेत, दुसऱ्या संख्येमध्ये दशांश स्थळानंतर 3 अंक आहेत. मग आपल्याला महत्वाचा पहिला रोल काय आहे की दशांश स्थळ समान करून घ्यायचं. मग कोणत्यामध्ये कमी आहेत? पहिल्या संख्येमध्ये, ह्याच्यामध्ये 3 आहेत, मग ह्याला सुद्धा 3 करून घ्या. म्हणजेच काय, हा 60.410 अधिक 25 पॉइंट हा 711 म्हणजेच 1 1. बघा पहिल्या संख्येमध्ये आपण 3 करून घेतले, दुसऱ्या संख्येमध्ये 3 ऑलरेडी होते, म्हणजेच आपण समान दशांश स्थळ करून घेतले. आता बघा येईल तुमचं उत्तर लगेच, मांडणी करा. हा 60.410, पॉइंट खाली पॉइंट, पॉइंटच्या उजव्या बाजूला कोणते अंक आहेत मांडा, 7 1 1, पॉइंटच्या डाव्या बाजूला कोणते अंक आहेत 5 2. चला त्यांची बेरीज करा, एकासी एक, एकन एक दोन, सात आणि चार अकरा, अकराला एकाचा हातचा आला एक, पॉइंटला पॉइंट द्या. हा 5 आणि 1 6, 6 आणि 2 8, म्हणजेच 86.121 हे आपलं दुसऱ्या प्रश्नाचं आन्सर आलं विद्यार्थी मित्रांनो. बघा किती सोप्या पद्धतीने सांगितलं आपण.